श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा तेवीस मार्च सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आम्हा सर्वांना काय सांगतात प्रपंचात भगवंताची नड आहे असे वाटले पाहिजे प्रत्येक माणसाला आपण सुखी असावे असे वाटते भगवंताची कृपा आपल्यावर असावी नामाचे प्रेम आपल्याला यावे असे वाटते पण हा अनुभव आपल्याला का बरे येत नाही जगामध्ये पाहताना कुणी मनुष्य सुखी आहे समाधानी आहे असे आपल्याला का बरे दिसत नाही अशी अवस्था असायला काय कारण असावे आपण सर्वजण सदाचाराने वागतो असे आपल्याला वाटते भगवंताचे भजन पूजन आपण सर्वजण करतो पण तरी ते समाधान आपल्याला का बरे मिळत नाही ते समाधान न मिळायला खरे कारण कोणते असेल तर आम्हाला अजून भगवंताची नड आहे असे वाटतच नाही ना भगवंत नसेल तर माझे चालणार नाही माझ्या समाधानाला अत्यंत त्यांची त्या भगवंताची गरज आहे असे आपल्याला मनापासून वाटतच नाही ना प्रपंचात पैसा अडका असावा बायको मुले असावीत शेतीवाडी नोकरी धंदा इतर वैभव असावे आणि त्याचबरोबर भगवंतही असावा असे आपल्याला वाटते प्रपंचाची स्थिती कशीही असो मला भगवंतच हवा असे आम्हाला तळमळीने मनापासून वाटत नाही आज प्रपंचात आम्हाला समाधान मिळेल या आशेने आम्ही प्रपंच करतो पण इतका प्रपंच करूनही आम्हाला समाधान किती मिळाले याचा तुम्ही विचार करा अगदी दूर एका डोंगरांवर जाऊन बसा आणि लहानपणापासून आतापर्यंत केलेल्या खटाटोपात समाधान किती मिळाले याचा आढावा घ्या आणि निश्चयाने ठरवा की प्रपंचात आपला म्हणजे आम्हाला किती सुख मिळाले आज इतकी वर्ष प्रपंच करूनही तो आम्हाला सुख देत नाही हे अनुभवायला येऊनसुद्धा तो टाकावा असे आम्हाला वाटत नाही ना प्रपंचात आम्हाला सुख मिळेल ही आमची कल्पनाच नाही व्हायला पाहिजे प्रपंच आम्हाला शाश्वत समाधान देऊ शकत नाही हे एकदा निश्चयाने ठरले आणि हा निश्चय एकदा दृढ झाला म्हणजे मग भगवंताची गरज आम्हाला भासू लागेल आणि मग त्याच्या प्राप्तीसाठी आम्ही केलेल्या प्रयत्नांच्या आड जग परिस्थिती वगैरे काहीही येऊ शकणार नाही भगवंत मला पाहिजेच हे विचाराने ठरल्यावर त्याचे प्रेम आम्हाला यावे असे आपल्याला वाटू लागेल आणि त्याचीच आपल्याला आज खरी गरज आहे हे भगवंताचे प्रेम कशाने बरे निर्माण करता येईल भगवंताचे प्रेम यायला एकंदर तीन हेत। पहला मार्ग आहेत पहिला मार्ग म्हणजे संतांची संगती करणे दुसरा मार्ग म्हणजे सद्विचारांची जोपासना करणे आणि तिसरा मार्ग म्हणजे अखंड नामस्मरण करणे त्यापैकी ज्याला जो जुळेल तो त्याने करावा आजचे बोधवचन भगवंत हवाचा वाटणे यामध्ये सर्व मर्म आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।